राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते अजित पवार सध्या कल्याणच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये भाषण केल्यानंतर पत्रकारांशी बोलतायत. आपण थेट जाणार आहोत या पत्रकार परिषदेत.
नाही नाही मी त्यांना असं सांगितलं, तो तिथं आमचा एक कार्यकर्ता ओरडत होता. काय झालं, यावेळेस Maharashtra मध्ये दोनच जागा काँग्रेसच्या आल्या, चार जागा आमच्या आल्या. वास्तविक आम्ही यावेळेस खूप चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केला होता, चांगलीच त्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा पण राबवलेली होती, आधी उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेले होते. परंतु यावेळेस देशातल्या बहुसंख्य जनतेने एक विचार केलेला निकालानंतर पाहायला मिळाला, कारण सगळ्यांचेच अंदाज पूर्णपणे फोल त्या ठिकाणी ठरले. कारण मला कित्येक भाजपचे पण उमेदवार त्यावेळेस भेटायचे, कारण मध्ये आपल्या इथं गॅप पडलेला होता. सोळा तारखेला काउंटिंग होतं, आपलं शेवटचं मतदान सत्तावीस तारखेला झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारण पंधरा एक दिवस गॅप पडला. त्यावेळेस कुठं ना कुठं हे सगळे उमेदवार भेटायचे. त्यावेळेस कोण सांगायचं नाही नाही आम्ही पंचवीस हजारांनी पण येऊ, कोण म्हणायचं नाही नाही आमची घासून येईल पण मी थोड्या का होईना मतांनी येईल. म्हणजे जे थोड्या का होईना मतांनी येईल किंवा पंचवीस हजारांनी येईल म्हणणारे अडीच लाखांनी आले, थोड्याशा मतांनी येईल म्हणणारे दीड लाखांनी आले. म्हणजे त्यांनाही त्यांचं समजलं नाही. काही तर जागा म्हणजे उद्या शेवटचा फॉर्म भरायची मुदत आणि आदल्या दिवशी एबी फॉर्म घेऊन उमेदवार तिथं फॉर्म भरायला गेला. शिर्डीच्या उमेदवाराचं मी उदाहरण देईन, ते तर मनसेमध्ये होते, त्याच्या आधी ते भाजपमध्ये होते आणि मनसे चेंबूरला उभे होते, पण दुर्दैवाने पराभूत झाले विधानसभेला. आणि आता तिथं बबन घोलपांची उमेदवारी ही मला वाटतं शिक्षा झाल्यामुळं कॅन्सल करावी लागली शिवसेनेला. तिथं आदल्या दिवशी फॉर्म भरायला येणारा उमेदवार काही लाखांनी, दोन लाखांनी तिथं निवडून येतो. एवढं लोकांनी काही झालं तर आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं, त्यांना पंतप्रधान करण्याच्या करता कोण खासदार निवडून गेला पाहिजे एवढंच लोकांनी बघितलं आणि ते दिलं. म्हणून मी म्हणालो की आता ते जो काही निर्णय झाला कौल द्यायचा आहे तो दिलेला आहे. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आता Maharashtra मध्ये पुन्हा आम्ही जोमाने त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. आमचे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना त्या कशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण करता येईल आणि कार्यकर्ते असा निकाल लागल्यानंतर कधी कधी नाराज होतात, नाउमेद होतात, ते होऊ नये, त्यांनी पुन्हा उत्साहाने कामाला त्या ठिकाणी लागावं ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे.
एकशे चौवेचाळीस ची ऑफिशियल मागणी तुम्ही काँग्रेसकडे कधी करणार आहात? माणिकराव ठाकरे म्हणतायत की तुम्ही ऑफिशियल मागणी केलेली नाही.
आमच्या नेत्यांनी, पवार साहेबांनी सांगितलेलं आहे, आम्ही त्यांना विचारलेलं आहे की कधी आपल्याला बसायचं आहे, कारण ह्या सगळ्या चर्चा जेवढ्या लवकर होतील तेवढ्या त्यांनाही चांगल्या, आम्हालाही चांगल्या. प्रत्येकाला पुढं उमेदवार ठरवत असताना, जागा वाटप करत असताना काही जागा पूर्वी आम्ही लढलेल्या असतात त्या सोडवाव्या लागतात, काही त्यांनी लढलेल्या असतात त्या त्यांना सोडवाव्या लागतात. जसं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही बघितलं, रायगडची जागा त्यांची होती ती आम्ही घेतली, हिंगोलीची जागा आमची होती ती त्यांना आम्ही सोडली. कुठं ते उमेदवार कुणाचा कोण जास्त उजवा आहे हे बघून आपण तशा पद्धतीनं फेररचना करत असतो, जागांची देवाणघेवाण करत असतो. त्याच्यामुळं मी आता तुम्ही तसं सांगितलेलं, आमचे प्रांताध्यक्ष आज उद्याच माणिकराव ठाकरेंशी फोनवर बोलतील, संपर्क साधतील आणि त्यांना म्हणतील की कधी बसायचं, आम्ही केव्हाही बसायला तयार आहोत.
एकशे चव्वेचाळीसचा फॉर्म्युला जर समजा मान्य केला नाही काँग्रेसने तर पुढे काय तुमची भूमिका?
मी कालच सांगितलेली, आता रोज रोज तीच भूमिका कितीदा सांगू.
दादा, टोल नाक्याच्या संदर्भात
नाही म्हणजे
काल माझी भूमिका मी स्पष्टपणे सांगितलेली आहे.
पण ती तुमची वैयक्तिक भूमिका आहे असं म्हणणं आहे माणिकराव ठाकरेंचं. ही काही पक्षाची भूमिका नाही, ती वैयक्तिक भूमिका आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही चर्चा करताना त्यांना सांगू ना, त्यांना विचारू की वैयक्तिक भूमिका आणि पक्षाची भूमिका काय म्हटल्यानंतर पक्षाची भूमिका तुम्ही समजाल असं आम्ही त्यांना विचारू.
दादा, टोल नाक्याच्या संदर्भात भूमिका आज भाषणात तुम्ही व्यक्त केली, काय नक्की भूमिका आहे टोल नाक्याची? कारण की ठाणे जिल्ह्यामध्ये मनसे आणि शिवसेनेने
माझी स्वतःची भूमिका त्याबद्दल अशी आहे की M M R D A कडनं आज त्यांच्याकडे निधी मोठ्या प्रमाणावर आहे. एम एम आर डी एचं कार्यक्षेत्र मोठं आहे. एम एम आर डी एच्या हद्दीमध्ये जे टोल नाके आहेत त्याच्या रकमा, जसं आता साडेतीनशे कोटीची रक्कम राज्य सरकारने स्वतःच्या तिजोरीतनं देऊन Maharashtra तले चव्वेचाळीस टोल बंद एक जुलैपासून केले, तसं आपल्याला एम एम आर डी एच्या काही रक्कम वापरून अशा किंवा सिडको सिडकोच्या एरियात जर टोल असतील तर सिडकोच्या बद्दलचा पण निर्णय घेता येऊ शकतो. मी आज माझी त्या संदर्भातली पहिल्यापासून आग्रही भूमिका आहे, परंतु हे आघाडीचं सरकार आहे. आघाडीचं सरकार असताना हे सगळे विषय मुख्यमंत्र्यांनी प्रमोद हिंदुराव असले तर त्यांचा प्रत्येक निर्णय फायनल होण्याच्या करता किंवा त्याला मान्यता मिळण्याच्या करता अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडे जात असतो.
कल्याणच्या पुढे सेना भाजपची सत्ता असलेल्या महानगरपालिका आहे. स्थानिक म्हणजे कार्यकर्त्यांची ताकद वाढवणे अशी भूमिका स्पष्ट मांडली. घोटाळ्यांची महापालिका आहे. आमदारांपासून अनेक लोकांनी, कार्यकर्त्यांनी सरकारकडे तक्रारी केल्या, परंतु त्या टेबलावरच आहे, त्याच्यावर काहीच कारवाई नाही.
असं नाहीये. मधी मी ह्याच्यातल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना बोलून माझ्याकडे हे निवेदन आल्यानंतर मी त्यांच्या ताब्यात दिलं, त्याची शहानिशा करायला त्यांना सांगितलेलं आहे. ते म्हणले की मला काही मुदत द्या, ते त्याच्या खोलामध्ये जाऊन त्याची इन्क्वायरी करतायत.
कल्याण
कल्याण.
बदलेगी क्या? हमेशा से कांग्रेस साथ है, इस पर राष्ट्रवादी लड़ेगी क्या?
है, हम जब उनके साथ बात करेंगे तब कौन से सीट्स उनको चाहिए, कौन सी सीट हमें चाहिए, उसके बारे में बात हो जाएगी ना, और फिर अंतिम फैसला उसके बारे में हम ठीक तरह से करेंगे.
सर, मराठा सर मराठा आणि मुस्लिम समाजाचं जे आरक्षण झालेलं आहे तर ते पाहता पासष्ट टक्क्यावरती आरक्षण पोहोचलेलं आहे. नियमाप्रमाणे पन्नास टक्क्यापर्यंत पासष्ट टक्क्यापर्यंत सगळं आरक्षण
पासष्ट टक्क्यावर नाही, नाही हो, नाही हो, माहिती घ्या. बावन्न टक्क्याचं पहिलं आरक्षण सगळं S C, N T, O B C, S C आणि आता हे एकवीस टक्के सेव्हन्टी थ्री पर्सेंटला पोहोचलंय.
त्र्याहत्तर टक्के झाले, पण त्याच्या बाबतीमध्ये काहीतरी लिमिटेशन्स दिलेले आहेत, त्या लिमिटेशन्स आपण ओलांडलेल्या आहेत, तर त्या बाबतीमध्ये पण धोरण बदललं जाणार आहे.
आम आम्ही विधी व न्याय खात्याशी सल्ला मसलत करून सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाचे मोठे वकील त्यांच्याशी चर्चा विनिमय करून ह्याच्या संदर्भामध्ये Maharashtra सोडून आजूबाजूच्या राज्यांनी जी काही भूमिका घेतली त्याच्या आपण साधारण माहिती मागवली आणि ही सगळी माहिती घेऊन आम्ही काही एकदम विषय समोर आला आणि निर्णय घेतला असं नाही. याच्या संदर्भात बरेच दिवस सगळं जे काही काम करायचं असतं ते काम चालू होतं. त्याच्यामध्ये समिती नेमलेली होती, त्या समितीने हेरिंग दिलेले होतं. प्रत्येक विभागामध्ये जाऊन खरंच कुठला समाज किती पुढारलेला आहे, किती मागासलेला आहे, किती ह्याच्यामध्ये नोकरीचं प्रमाण आहे, किती ह्याच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण आहे, हा सगळा अभ्यास केला आहे. आणि मुस्लिमच्या बाबतीमध्ये तर सच्चर समितीनाच अहवाल आलेला आहे, त्याच्यामध्ये क्लिअर आलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या इथं दहा पॉईंट काही पर्सेंट मुस्लिम समाजाचं पॉप्युलेशन आहे. सहसा समाजात असणाऱ्या संख्येच्या पन्नास टक्के जर तो समाज गरीब असेल, जर समाज अजूनही इतरांच्या बरोबरीत आलेला नसेल तर आपण देतो. आणि ह्याच्यामध्ये आपण राजकीय आरक्षण दिलेलं नाही, आपण आरक्षण दिलेलं आहे हे फक्त नोकरी करता आणि शिक्षणाच्या करता दिलेलं आहे. क्रिमिनलची अट आपण त्याच्यामध्ये लागू केलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आपण पहिलं जे आरक्षण ज्यांना ज्यांना दिलेलं आहे त्यांना कुठलाही धक्का हा लावलेला नाही
दादा, थोडा उशिराने पाऊस सुरू झालाय, समाधानकारक नाहीये. भाषणातही तुम्ही खंत व्यक्त केली. नक्की काय तयारी आपली? पाणी समस्या होणार आहे, विजेची समस्या निर्माण होणार आहे.
आहे. ते पाणी पूर्णपणे पिण्याच्या करता राखून साठे ठेवण्याच्या बद्दलचा निर्णय घेतलेला आहे. आता हवामान खात्याने असं सांगितलेलं आहे, कदाचित या आठ दिवसामध्ये परिस्थिती बदलेल. मध्ये दोन तीन दिवसापासून मुंबई आणि कोकणामध्ये काही भागामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. ढगाळ वातावरण पाहावयास मिळतंय, ऊन काही कडक पडत नाही, परंतु पाऊस पडत नाही. काही ग्लोबल वॉर्मिंगचं संकट, काही इतर समस्या, अशा सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे विशेषतः पाण्याच्या साठ्याच्या बद्दल ती घेतलेली आहे. आणि ग्रामीण भागामध्ये फिरत असताना बाबा तिथं चारा आहे का, उद्या चारा नसेल तर दुधावर त्याचा परिणाम होईल, म्हणून जी काही उद्याच्याला जर पाऊस नसेल तर त्यांना मनरेगाच्या निमित्तानं कामं आहेत का, सेल्फवर तेवढी कामं मंजूर आहेत का, पूर्वी त्याचे अधिकार मामलेदारला नव्हते तिथं टँकर सुरू करण्याचे अधिकार मामलेदारला देणं किंवा ह्या सगळ्या ज्या काही बाबी असतात ह्याबद्दलची खबरदारी आम्ही घेतलेली आहे. कुठं पाण्याचे टाके मर्यादित असतील तर बाबा ती त्या गावांना एक दिवसाआड पाणी घेता येईल का, किंवा रोज पाणी दिलं जातं त्याच्यात वीस टक्के तीस टक्के चाळीस टक्के कपात करता येईल का, मग काय केलं तर सोयीचं, ह्याबद्दलचं सगळं काही प्रयत्न होऊन निर्णय झालेले.
ठाणे महा ठाणे महापालिकेसाठी क्लस्टर योजना आपण आव्हाड साहेबांच्या सांगण्यावरून करण्यात आलेली आहे. मग इतर महापालिकांना ती योजना काय राबवली जाते?
इतर महानगरपालिकांना पण राबवण्याच्या संदर्भामध्ये तिथली तिथले डेव्हलपमेंट प्लॅन, तिथले तिथले बाकीच्या काही मागण्या, कारण ठाणे महानगरपालिकेमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन क्लस्टर डेव्हलपमेंट करत असताना सगळं जसंच्या तसं इतर महानगरपालिकेमध्ये केलं तर काही प्रश्न निर्माण होणार आहे आणि त्याच्याबद्दल आमची चर्चा काहींशी झालेली आहे. म्हणजे जिथं तिथल्या नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीनं आपल्याला फार नियमात पण बदल करावे लागणार नाही आणि मार्ग तर व्यवहारी निघाला पाहिजे, ही राज्य सरकारची भूमिका आहे.
पण इतर महापालिकांना लागू होईल का?
अहो, ह्याच्याबद्दल आमचा प्रयत्न आहे, परंतु हा विषय आमच्या मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीमध्ये येतो. जितेंद्र आव्हाडांनी मंत्री नसताना पण अनुभव घेतला की हे करता करता किती त्यांना आग्रह, प्रयत्न, सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या, कुठली कुठली आयुधं वापरावी लागली हे यांनी बघितलंय, तुम्ही बघितलंय.
दादा, अघोषित लोड शेडिंग सुरू आहे, अघोषित लोड शेडिंग सुरू आहे, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
काय
लोड शेडिंग लोड शेडिंग अघोषित आहे, कुठलं त्याला टाइम टेबल काही नाहीये, कधी लाईट जाते कधी येते.
शहरामध्ये लोड शेडिंग सुरू नाहीये. दुसरी गोष्ट, काही भागामध्ये लोड शेडिंग एबीसीडी कॅटेगरीला सुरू आहे, त्याच्यामध्ये आपण प्रयत्न हा करत होतो लोड शेडिंग पूर्णपणे बंद व्हावं, परंतु नैसर्गिकच परिस्थिती अशी निर्माण झाली की काही ठिकाणी कोळसा असला तरी तो थर्मल पॉवर प्लांट चालवण्याच्या करता पाणी नाही, पाणी नसल्यामुळे तो प्लांट बंद करावा लागला. कोयना दोन हजार मेगावॅट पीक आवरला वीज देणारा प्रकल्प, तिथलं पाणी जवळपास तळामध्ये गेलेलं आहे. आपण लेक टॅपिंग केलेलं होतं, कोयनेचं पाणी लेक टॅपिंगमुळं जवळपास सगळं आपल्याला वापरता आलं आणि पीक आवरला आपल्याला वीज त्या ठिकाणी देता आली. काही ठिकाणी कोळसा नाही. दाभोळला गॅसच्या बद्दलचं केंद्र सरकारचं धोरण अंतिम न झाल्यामुळं तिथं एक हजार नऊशे साठ मेगावॅट वीज तयार होत असताना पण दाभोळची वीज आपण तयार करू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, याबद्दल आमचं केंद्राशी बोलणं चालू आहे. पाण्याच्या बद्दल केंद्राशी बोलणं करून उपयोग नाही, ते निसर्गावर अवलंबून आहे. हे अडचणीमुळं काही ठिकाणी लोड शेडिंगच्या बद्दलच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, परंतु त्या जेवढ्या लवकरात लवकर दूर करता येतील हा प्रयत्न चालू आहे. वेळ पडली तर त्याच्यात प्रायव्हेटची पण वीज घेण्याची आपली तयारी आहे.
दादा, जे
मगाशी कथोरे साहेबांनी जी खंत व्यक्त केली की कार्यकर्त्यापेक्षा नेत्यांनीच जास्त करून आपला उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न केले, या संदर्भात आपण काय निर्णय घेणार आहोत? म्हणजे ठोस निर्णय काय?
आता मी आणि प्रांताध्यक्षांनी ते ऐकलं, ते ऐकून आता पुन्हा जरा किसनराव कथोरेंना वेळ देऊन त्यांचं आणखी त्यांनी नावं काही सांगितली नाही, ती नावं समजून घेऊ. तसं जर असेल तर मगाशीच सांगितलं की मोठं ऑपरेशन करायचं असेल तर मोठं करू, छोटं करायचं असेल तर छोटं करू, सलाईन द्यायचं असेल तर सलाईन देऊ.
दादा, आपल्या आपल्या भाषणात आपल्या भाषणात आपण म्हटलं की वेळ आली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायची आपण तयारी ठेवू. तसंच बाळासाहेब थोरातांनी पण आता काँग्रेस मधनं म्हटलंय की वेळ आली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी. नेमकं चाललंय काय तुमच्यामध्ये?
काय चाललंय तुम्ही बघ ऐकताय तेच चाललंय आमचं, दुसरं काय नाही चाललंय.
नाही ना, तुम्ही काय
हा,
नेमकं दोन्ही दोघांची भूमिका काय?
अहो जी भूमिका तुम्ही ऐकताय तीच आमची भूमिका आहे, दुसरं काय.
दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे.
दोनशे ऐंशी अठ्ठ्याऐंशी लढवणार का?
नाही नाही, एकदा काल स्पष्टपणाने उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की एकशे चव्वेचाळीस जागा आघाडीबरोबर लढत असताना काँग्रेस पक्षाने आम्हाला द्याव्यात, कारण मागच्या वेळेला आम्ही एकशे चौदा जागांच्यावरती लढलेलो होतो. त्याच्यापर्यंत आम्ही समन्वय करू, चर्चा करू. तो निर्णय नाही झाला तर त्यावेळेचा काय निर्णय असेल तो आम्ही त्यावेळेला जाहीर करू. आता सोबत जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सर, Maharashtra भारती लवेकरांनी आज म्हटलेलं आहे की हे जे राष्ट्रवादी काँग्रेसचं महिला धोरण आहे ते फक्त कागदावरती आहे, या बाबतीत आपलं काय मत आहे?
एक तर त्या वर्षभर <clears throat> पक्षामध्ये सुद्धा कार्यरत नाहीत. Maharashtra मध्ये नव्हे तर देशात तेहतीस टक्के महिलांना आरक्षण ही कल्पना आदरणीय पवार साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना राबवली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सतत मागणी केल्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं आहे. आणि आज आपण पाहिलं तर विधिमंडळामध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, राज्यसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जेवढ्या महिलांना प्रतिनिधित्व दिलं आहे तेवढं अन्य कुठल्याही राजकीय पक्षाने केलेलं नाही. कदाचित नैराश्यापोटी त्यांचं ते वक्तव्य असेल.
पण त्यांच्या निवडणूक निवडून आणण्याच्या संदर्भातली जी भूमिका आहे ती भूमिका रास्त नसल्याची जी टीका होते त्या बाबतीत काय मत आहे?
कशाबद्दल
त्या निवडून आणण्याच्या बाबतीमध्ये जी पक्षाची भूमिका
आज आपण पाहिलं तर निवडणुकीमध्ये निर्वाचित झालेल्या महिला भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अधिक आहे.
दादा, तुमच्याकडे प्रश्न आहे, एम एस सी बीच्या टिटवाळ्यामध्ये आपण जे स्टे-, स्टेशन उभं करणार होतो त्याची जागाच अजून आपल्या ताब्यात नाहीये, त्या ठिकाणी अतिक्रमण चालू आहे.
जागा ताब्यात नाहीये, तुम्ही वेळ दिलेला आहे त्याच्यासाठी की आपण भूमिपूजन करू. सगळे हे झाल्यानंतर एम एस सी बीने पण एक कोटी त्रेपन्न लाख रुपये महापालिकेकडे दिल्यानंतरही महापालिकेने अतिक्रमण काढून न दिल्यामुळे ती जागा तशी हे राहिली आहे आणि वेळ तुम्ही दिलेली होती.
आम्ही इन्फ्राच्या करता इन्फ्रा टू करता सहा हजार पाचशे कोटी रुपयाचा कार्यक्रम Maharashtra सरकारने आमच्या विभागाला दिलेला आहे. आता ज्या त्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये महानगरपालिकेने पण जागा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. परवा मी नाशिकला गेलो होतो, तिथं सिंहस्थ मेळावा आहे, तिथं पण आम्हाला सव्वीस कोटी रुपयाची कामं करायची. मी तिथल्या तिथं आयुक्तांना सांगितलं तुम्ही जागा द्या, तुमच्या ताब्यात जागा आहे आणि हे काम काही सिंहस्थपुरतं होणार नाही, हे परमनंट त्या शहराच्या करता होणार आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहण्याचं. तसंच आपण जो प्रश्न विचारलाय त्याही बद्दल खरं तर महानगरपालिकेने अशा इन्फ्रास्ट्रक्चर उभा करणाऱ्या कामामध्ये राजकारण न आणता जागा त्या ठिकाणी दिल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आता तिथं जर ते देत नसतील तर तिथं काही टोकाची भूमिका घेऊन चालत नाही. ज्यावेळेस देतील त्यावेळेस आम्ही ताबडतोब काम करायला तयार आहे.
परंतु महावितरणने एक कोटी त्रेपन्न लाख रुपये देऊन मोकळे झाले तरी देखील त्यांचं अ, जागा ताब्यात मिळाली नाही.
दहा
संदर्भात आपण काय करा?
नाही नाही ह्याच्या संदर्भामध्ये तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी, तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन ती जागा मिळवण्याच्या करता जी काही प्रोसिजर असेल ती प्रोसिजर पूर्णत्वाला न्यावी आणि जागा ताब्यामध्ये द्यावी.
गेली दहा वर्षे राज्यात आपलं सरकार आहे आणि कल्याणमध्ये युतीचं सरकार आहे. अनुभव इथला असा आहे की युतीच्या नगरसेवकांना तुमचेच नगरसेवक पाठिंबा देतात आणि अनेक भ्रष्ट ठराव मंजूर केल्यामुळे शेकडो कोटी रुपयाचा घोटाळा झाला. आपल्याकडे तक्रार केल्यावरही, आपल्याकडे लेखी पुराव्यासह शासनाकडे तक्रार केल्यावरही कारवाई होत नाही आणि तुमच्या चौदा नगरसेवकात एका वाक्यात नाही. याबाबत आपण काय करा?
याबाबत माझी कल्याण डोंबिवलीच्या सुज्ञ नागरिकांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेस होतात त्यावेळेस आपल्या सर्वांगीण विकासाच्या करता कोण लायक योग्य उमेदवार आहे त्याचंच बटन दाबावं, ते भले कुठल्याही पक्षाचं असू दे.
Thank you.
आपण दुपारच्या बातम्यांमध्ये इथे ब्रेक घेतो आणि ब्रेक घेऊन परत येऊयात.